हा बोला विहिरीच आहे माणसाला सगळ्यांना सर गरीब असू द्या मला तुम्ही मला

सगळ्या लोकाला डबल डबल घरकुल भेटू राहिला घरकुल डबल डबल ईर भेटू आमचं येऊन येऊन पण आमच्या वावरामध्ये इर आहे काय अरे मी देतो आई धरून देतो मग तीच अपमान खाऊन केलं आपल्या मुलाचं मला वाटलं आहे त्याच्या वाटलं म्हणून आहे मी असं नाही मी शिकलेलो माणूस आहे पण आम्ही सगळ्यांना मतदान दिलेलं आहे आणि आम्ही परत तुमचं माझी मी मी आता मी घेणार आहे तिथं मी सोमवारी जाऊन आणि मी माहिती अधिकार पण टाकून दिलेलं आहे आता मी मला काय घेणार नाही पण तुम्ही माझा अपमान नाही करायला पाहिजे मी गावातले लोक जमा करणार आहे माझ्या आई वडील गेलेले आहे आता कुठेतरी त्या येणार आहे ते गावातले लोक जमा करून मी त्यांना सगळे तुमची आता ही रेकॉर्डिंग पण त्यांना दाखवणार आहे बघा हे बोलले की बोलले मला म्हणजे गरीब आज अपमान करायचं मतदानच्या टायमाला तुम्हाला आमची वास नव्हती येत होती का मला ते सांगा मतदानच्या टायमाला तुम्हाला तुम्हाला आमची वास काय प्रकरण घडलं तुम्ही प्रकरण असं घडलं की मी माझे फाईल बी डी मॅडम यांच्या टेबलावर तीन महिन्यापासून आहे मी त्यांना विनंती केली माझी फाईल काय प्रॉब्लेम आहे मॅडम का माझी फाईल कंप्लीट होत नाही मला विरी का भेटत नाही तर ते टाळाटाळ करतात मी ग्रामसेवक साहेबांना विचारलं साहेब म्हणे तू एक पत्र घे म्हणे आमदार साहेबांचा किंवा त्यांना कॉल करायचं सांगा म्हणजे तुझं वीर म्हणून होऊन जाईल मी आमदार साहेबांना एक विनंती करा मी आमदार साहेबांच्या घरी ऑफिसमध्ये गेलो त्यांना विनंती केली आमदार साहेबांना म्हटलं माझ्या विहिरीचं असं प्रकरण आहे सर मला कसलीच विहीर नाही तर आमदार साहेबांना त्यांच्या ऑफिसमध्ये मला इग्नोर केलं आणि बाहेर निघताना परत त्यांना एकदा विचारलं मी आमदार साहेब माझे विहिरीचं म्हणजे असं असं आहे तर त्यांना माझे तिथं अपमान केलं तू दारू पिऊन आला आमच्या ऑफिसमध्ये दारूची वाश येते तुझे कपडे धुतलेले नाही तुझ्या अंगाशी वाश येते त्यांना असं मला तिथं सांगून पन्नास लोकांमध्ये त्यांना माझा अपमान केलेलं आहे तिथं आमदार साहेबांना तर मी हेच विनंती करतो की माझे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माझी एक रावसाहेब पाटील दानवे आमचे खासदार जालना जिल्ह्याचे त्यांना विनंती करतो की मला खूचे साहेबाकडून मला न्याय पाहिजे ते मी त्यांच्या संघातून असून मी त्यांनाच मत दिलेलं आहे मग अशा कारण माझा त्यांना अपमान केला आहे त्याचं कारण काय मला त्यांना हे निवेदन देऊन त्यांना विचारायचं आहे मला याचा न्याय भेटायला पाहिजे तुझ्याबरोबर अजून किती लोक होते तिथं माझ्याबरोबर होते लोक तिथं पण माझ्या ओळखीचे नव्हते कारण मी फर्स्ट टाईम त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो तर मी आतापर्यंत कोणत्या नेत्याकडे गेलेलो नाही तर माझं कधी मला गरज पडली नाही पहिल्यांदा मला विहिरीची गरज आहे त्याच्यासाठी मी त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो अजून लोक असतील हां हो ते माझा एक जोडीदार होतो त्यांना त्याच्यासोबत गेलो होतो मी बाकीचे लोक तिथं भरपूर होते पण ते माझ्या ओळखीचे नाही आणि मी तिथं असं काही नाही मी त्यांचं नाव सांगू शकतो ते माझ्या ओळखीचंच नाही लोकं तर तिथे भरपूर होते सगळ्या लोकांना माहिती आहे ते असं मला बोलले म्हणून काय होतं माझं नाव प्रताप कवाळे हो काल एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली एका कार्यक्रमात तुमच्याच कार्यकर्त्यांनी तुमच्यावर आरोप लावले मी नम्रपणे सांगतो कवाडे नावाचा सादरवाडीतला एक माझा मतदारसंघातला शेतकरी होता पहिल्यांदाच आला तो शेतकरी होता तर कोण होता मला माहीत नाही पण तो आमच्या सादरवाडीतला आहे हे मला माहिती आहे म्हणजे नंतर मी माहिती घेतल्यावर मला माहिती मिळाली की तो सादरवाडीचा आहे पण मला अचानक तो आला मला वास आला दारू सारता म्हणून मी त्याला ती विहिरीचा प्रस्ताव आण मी उद्या परवा देतो आणि मी त्याला कधी असं म्हणलोच नाही दारू पिला वगैरे मला वाटलं म्हणून मी बोलला त्याच्या आईशी बोललो ती विहीर मंजूर करून देतो तुमची धरतूल असेन धरतूल मंजूर करून देतो त्याचा प्रस्तावही मंजूर करून देतो हेही सांगितलं मी कोणाचाही अपमान व्हा असं कधी बोललो नाही पण मी नम्रपणे जाहीर आव्हान करतो की या मतदारसंघातल्या प्रत्येक तरुणांनी की आपण वेशनापासून लांब राहावा ही माझी प्रमाणितपणे भूमिका आहे मी यात वारकरी संप्रदायातला आहे लिवर थराब होतो संसार उद्ध्वस्त होतो मला नेहमीतर्था ही सवय मी असं बोललो त्याला बा उद्या या नंतर पहो आपण तिला असं कोणीही नव्हतं हो आणि त्यांना काही दृष्टी या मनानही लावल्या तो, मना लाव तो माझा मतदार आहे म्हणून मी त्याला बोललो आहे त्याच्यामुळं असं काही झालेलं नाही आहे त्याचा अपमान व्हा असं तरी बोललेलं नाही आणि बोलणारं नाही धन्यवाद